शीख धर्माचे दहावे गुरु श्री गुरु गोविंदसिंगजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने हनुमानपेठ वजिराबाद चौक नांदेड या ठिकाणी अल्पसंख्याक विभाग काँग्रेस पार्टी नांदेडचे कार्याध्यक्ष दिपकसिंघ हजुरिया यांच्या वतीने कोल्ड्रिंक्स व चहाचे वाटप करण्यात आले. तसेच दिपकसिंघ हजुरिया यांचा वाढदिवस सुद्धा यावेळी त्यांच्या मित्रमंडळाने साजरा केला. यावेळी या उपक्रमाचा अनेक भाविक भक्तांनी लाभ घेतला.
आज आम्ही इथं सिखांचे जे आमचे दहावे गुरु आहेत धनधन श्री गुरु गोविंदसिंगजी महाराज यांचा आज आम्ही प्रकाश पुरब इथे साजरा केलेला आहे. सगळे मित्रमंडळ यांनी आम्ही आमच्याकडून सगळे टीमकडून आम्ही सगळे नांदेडवासियांना, देशवासियांना आम्ही आमच्या श्री गुरु गोविंदसिंगजी महाराज जे सरबंसदानी आहे, ज्यांनी अत्याचाराविरुद्ध लढा सुरू केला होता आणि अत्याचाराच्या विरुद्ध त्यांनी आपले पूर्ण कुटुंब, पूर्ण समाजावर, पूर्ण सगळ्या समाजावर वारले होते. मग त्यामुळं त्यानिमित्त त्यांचे आम्ही आज जयंतीनिमित्त आम्ही येथे खूप उत्साहाने साजरी केलेले आहे. लाखो भाविक आलेले आहे इथून पंजाबहून, इंग्लंडमधून, कॅनडामधून खूप लोक भाविक आले आणि खूप उत्साह बघायला भेटाले आहे. आणि आम्ही इथं सगळ्या मित्रमंडळाने मिळून कोल्ड्रिंक, चहा आणि पाण्याची बॉटल असा हे उपक्रम साजरा केलेला आहे. अतिशय खूप प्रतिसाद भेटत आहे संगतचा.
प्रतिवर्षाप्रमाणे
प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही करत आहे, तर यावर्षी करत आहोत आम्ही.
अरे नेताजी को जन्मदिन की बहुत बहुत बधाई हो.
थोड़ा थोड़ा दो बेटा. मनोज आना.